नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. इस्लामपूर येथे कोटक लाईफ इन्शुरन्स कंपनीतर्फे 100हून अधिक ज्येष्ठ नागरिकांचा भव्य सन्मान सोहळा संपन्न झालाय. या कार्यक्रमाचे आयोजन अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटना व SANGLI जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. कार्यक्रमात ज्येष्ठांचा आदर करूया, अनुभवाचा सन्मान ठेवूया, ज्येष्ठांचा सन्मान करू, आधाराचा आधार होऊ हा संदेश देण्यात आला. साऊथ महाराष्ट्र हेड कोटक लाईफ इन्शुरन्सचे सचिन वाघमोडे यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत पैसे गुंतवणुकीचे महत्त्व अधोरेखित केलं. तसेच ज्येष्ठांसाठी 12 ते 15 सप्टेंबर दरम्यान विशेष प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याची घोषणा केली. या सोहळ्यात नवेखेड येथील ज्येष्ठ नागरिक ह.ब.प. बाळासाहेब तेली यांनी 5 महिन्यात हस्तलिखित ज्ञानेश्वरी पूर्ण केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच जय मल्हारी भजनी मंडळ इस्लामपूरमधील ज्येष्ठांना ज्येष्ठ नागरिक सन्मानपत्र प्रदान करण्यात आलं. श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघटना मसुचीवाडी व सर्व उपस्थित ज्येष्ठांनाही प्रमाणपत्रे देण्यात आली. अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील यांनी 9 सप्टेंबर रोजी पंढरपूर येथे होणाऱ्या ज्येष्ठांच्या हक्काच्या सन्मान वारीसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. या कार्यक्रमाला तालुकाध्यक्ष DP Sawant, सचिव नेवरीकर, जिल्हाध्यक्ष श्रीनिवास गायकवाड, गवंडी सुतार संघटना, शिवप्रसाद रेणके, कोटक लाईफ इन्शुरन्स, सचिन खोत, सागर चव्हाण, चंद्रकांत कदम, विकास चौगुले, डॉक्टर तुषार जाधव यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.